स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगते माझ्या जीवनाची कहाणी. त्याच्या पहिलं मी तुम्हाला एक छोटीशी विनंती करते, जर तुम्ही आपलं पाठीमागचा व्हिडिओ नसतील ना बघितलं तर नक्की बघा, म्हणजे इथून पुढे व्हिडिओमध्ये मला काय सांगायचंय हे तुमच्या लक्षामध्ये येईल. बाकी काय नाही. चला, तुमचा जास्त न टाइम घेता व्हिडिओला स्टार्ट करते. तर बघा, झालं असं की मी पाच परातनी जी नवरी असती या ती आपल्या माहेरी जाती, तर मी दुसऱ्या दिवशी माहेरी गेले होते. बरं, तिथं गेले आणि आजीनी माझ्या आईला थोडंफार सांगितलं, जे बी काही प्रॉब्लेम इथं झालेलं होतं ते सगळं काय माझ्या आईला सांगितलं की आता हिचं पुढं कसं काय होणार, ह्यांच्या घरामध्ये काहीच नाही, म्हणजे भांडं नाही, कुंड नाही, गॅस नाही, पाणी प्यायला साधा तांब्या नाही, कशी काय आता पोरगी परत गेल्यावर कसं काय होणार. मग आईला तर लय टेन्शन आलं ह्या सगळ्याचं. मग चार पाच दिवस मी तिथं माहेरी राहिले आणि नंतर ज्यावेळेस इकडं येणार पुण्याला त्यावेळेस आई काय म्हणली की हिथली थोडी थोडी भांडी घेऊन जा म्हणून जाताना. पण कुठंतरी मला चांगलं वाटत नव्हतं त्यांची भांडी आपण घेऊन यायचं. मग मी काय आईला खोटंच म्हणलं की अगं आई, आता मी गेले ना तिकडं तर हे घेणार आहेत सगळी भांडी, ह्यांनी पैसे ठेवलेले आहेत म्हणून भांड्यासाठी, असं आईला मी खोटंच सांगितलं. बरं, आईला पण ते खरंच वाटलं आणि मला इकडं पुण्याला आणून घालवली. बरं, ज्या पण वेळेस मी पुण्याला आले त्यावेळेस मला असं वाटलं की आता आपलं स्वप्न सत्यात उतरलं आणि आपण आता आपल्या संसाराला एक आनंदाने सुरुवात करणार आहे आणि जे आपल्या मनात होतं ते सगळं काय मनासारखं झालेलं आहे. ते एक वेगळाच आनंद होता आणि म्हणलं आता सुखाने संसार पुढे आपण दोघं मिळून करूया. पण हे एवढं म्हणजे जेवढा विचार करल जेवढा विचार करत होते मी एवढं काही सोपं नव्हतं. पुढं लय प्रॉब्लेमला आणि लय संकटाला तोंड द्यायचं होतं हे मला माहितीच नव्हतं की संसार हा एवढाही सोपा नव नसतो हे मला जेव्हापासून लग्न झालंय तर आतापर्यंत हे कळालं. ज्या पण वेळेस आपलं लग्न होतं त्यावेळेस काय आपली फुडबुद्धी असती या, त्यावेळेस एवढं लक्षामध्ये येत नाही की आपल्याला काय वाटतं की संसार म्हणजे काहीच नाही, नुसतं करायचं आणि खायचंय, पण करायचं आणि खायच्यासाठी संसार नसतोय. तर सगळ्यांची मन जपणं, सगळ्यांची मनं जिंकणं आणि म्हणजे ज्या पण वेळेस आपण त्यांच्या घरामध्ये नांदायला येतो त्यावेळेस अनेक प्रॉब्लेमचा, अनेक संकटाचा एका मुलीला म्हणजे एका मुलीला तोंड द्यायला लागतं. तर तसं काय नव्हतं माझ्याबाबत माझ्याबाबत की मला कुणाचा जाच नव्हता, कुणाचा म्हणजे सासू म्हणा सासरे म्हणा असं कुणाचाही म्हणजे फॅमिलीत मी नव्हतेच ना, तर मला जाच होण्याचा काही प्रश्नच नव्हता. पण संकट जी अशी अशी आली होती ना भयंकर पुढं, तर मी तुम्हाला व्हिडिओद्वारे पुढं सांगणारच आहे. तर बघा एवढ्या प्रॉब्लेमचा आणि एवढ्या संकटाचा तोंड द्यायला लागला जेणेकरून आलं इमान. तर बघा इमान आलं होतं त्यामुळे मला स्टॉप करायला लागला. तर जेणेकरून असं संकट आणि असं प्रॉब्लेम कुणाच्याही वाट्यावरती येऊ नाही. पण मी असा विचार करते, थोडंसं वाईटाकडे पण लक्ष द्यायला लागतं आपण, की आपल्यापेक्षा पण जास्त संकट किंवा प्रॉब्लेम इतरांना पण म्हणजे भोगलेला असतात. तर म्हणून साठी जास्त करून ज्या पण वेळेस आपल्याला संकट येतं ना, ज्या पण वेळेस आपल्याला प्रॉब्लेम येतात त्यावेळेस थोडंसं वाईटाकडे पण लक्ष द्यायचं. म्हणजे ह्याच्या पण पेक्षा आपल्या प्रॉब्लेमपेक्षा पण अनेक जण लय मोठे मोठे प्रॉब्लेममध्ये असतात, ह्याच्याकडे पण थोडंसं लक्ष द्यायचं. आणि मी एक तसंच हे करून म्हणजे एक एक जो आनंद असतो या जे जो बी काही एक आनंद असतोय, आनंद म्हणजे कसा, जे आपल्या मनामध्ये होतं, जे आपल्या मनामध्ये पोरगं होतं, ज्याच्यावरती आपलं प्रेम होतं, त्याच्याबरोबर आपलं लग्न झालंय, हा जे आनंद होता तर त्या कुठंतरी आनंद म्हणजे सत्यात उतरला होता आणि संसाराला आमच्या सुरुवात एक चांगल्या पद्धतीने सुरू झाली होती. बरं सुरू झाली तर काय तुम्हाला सांगितलेलं आहे, काय एवढी सोपी सुरू झाली नव्हती. लय भयंकर भयंकर मुश्किलीला प्रॉब्लेमला तोंड द्यायला लागलं होतं. पण ह्याचा काय मला पुढं कल्पनाच नव्हती. बरं झालं असं की हे जिथं बी काम करत होतं सिक्युरिटीमध्ये तिथं काय ह्यांना एवढा पगार नव्हता. मग पगार नसल्यामुळं, जास्त पगार नसल्यामुळं ह्यांनी पहिलंच उचलून पैसे घेतलं होतं. जिथं काम करत होतं तिथलं पहिलंच उचलून त्या सरांकडून पैसे घेतलं होतं, म्हणजे लग्नासाठी, हे मंगळसूत्र करण्यासाठी. आणि म्हणजे लग्न म्हणल्यावरती थोडाफार ह्यांचा पण खर्च झाला होता. मग खर्च झाल्यामुळे यांनी पहिले पैसे उचलल्यामुळं ते पैसे फेडायला जवळजवळ ह्यांना तीन चार महिने लागलं, जे उच्चल घेतली होती पहिली ती फेडायला. मग व्हायचं असं की जो बी पगार यायचा तो निम्मा अर्धा त्या सरांना द्यायला लागायचा, कापून द्यायला लागायचा. आणि जो बी काय पैसे राहायचं शिल्लक त्याचं असं व्हायचं की रूम भाडं आणि खाणं पिणं, मग शिल्लक आमचं काहीच राहत नव्हतं. बरं शिल्लकचा तर कोणी विचारच करायचा नाही की शिल्लक राहील नाही तर काय, ह्याचा तर काही विचारच नव्हता. पण जे बी आपल्या घरात सामान आहे ना, जे बी घरात आणायचं त्याला पण पैसे राहायचं नाहीत. म्हणजे नुसतं प्रॉब्लेमच सुरू झालं होतं. बरं असं प्रॉब्लेम असं प्रॉब्लेम, तर ह्या प्रॉब्लेम म्हणजे जवळजवळ तीन चार महिने चार पाच महिने आम्ही असंच प्रॉब्लेममध्ये, जोपर्यंत त्या सराचं देत नाही फिटत नाही तोपर्यंत, म्हणजे पैसे जे घेतलेले ते फिटत नाही तोपर्यंत आम्ही प्रॉब्लेममध्येच. प्रॉब्लेम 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 तसे जे बी विचार केला होता तो विचार काहीही सत्यात उतरत नव्हता. जो बी विचार केला होता की आता सुखाने आपण जीवन जगू शकतोय दोघंजण, पण सुखाने न जगता जीवन लई मुश प्रॉब्लेममध्ये जगत होतो आम्ही. जगत म्हणजे असं होतो की काही गोष्टी अशा व्हायच्या ना की पैशामुळं लई अडीअडचणी यायच्या घरामध्ये, आणि पैशामुळं अडीअडचणी आणि हे तर मला कुठं कामाला लावायचं नाही इथं. म्हणजे ह्यांचं कसं पहिल्यापासूनच ह्यांचं कसं आहे माहिती आहे का, हे असं म्हणतात की तू एकतर शिकलेली नाहीस, म्हणजे शिक्षण नाही तुझं, आणि तुला लागलं तर कसलं काम लागल, साफसफाई करायचं काम लागल शिक्षण नसल्यामुळं. मला काय शिक्षण नसल्यामुळं कॅम्प्युटरवरती बसवणार आहे तुझे कोण नाही ना, तर मग तसलं काम तर ह्यांना आवडत नाही मग केलेलं. मग आता काय करणार, मग मी तर काय कुठं कामाला जाऊ शकत नव्हते. मग हे काय म्हणायचं, जे बी काय अर्धी बी भेटते ना आपल्याला भाकर, त्यात मध्येच आपण चोतकर चोतकर खाऊन सुखी जीवन जगू, कामाला जायचं नाही काय नाही. मग आता आपला नवरा जे म्हणतो तसंच आपल्याला राहायला पाहिजे ना, बरोबर का नाही. मग मला काय घरामध्ये दिसतं देवळासारखं घर, काय भांडं नाही कुंड नाही, आणि हा महत्वाचं म्हणजे तेवढ्या पैशामध्ये आमच्या घरात काय भांडे कुंड नसल्यामुळं खाणं जेवण खाऊन आम्ही काहीच घरामध्ये नाही ना, सगळं बाहेरचं. बरं आम्ही त्यावेळेस इतकं बेकार दिवस काढलेले आहेत, मग इतकं म्हणजे भयंकर दिवस काढलं होतं. मेस लावली होती, तर मेसवरती फक्त आम्ही एक टाइम डब्बा खायचो. म्हणजे एक टाइम म्हणजे कसा की एकदा आणलेला डब्बा, एकच डब्बा आणायचो आणि एकच डब्बा आणून दोघा जणांनी त्यो त्यो डब्बा खायचा. म्हणजे एका डब्यामध्ये किती दोन चपात्या आणि सुकी भाजी, पातळ भाजी आणि थोडासा भात. मग तो एकच डब्बा एकच डब्बा आम्ही दोघं जण मिळून खायचो, ते पण एकच टाइम. म्हणजे कसली जिंदगी झालेली. बरं काय काय वेळेस पैसे नसायचंच ना, तर त्यावेळेस आहे ना आम्ही एक एक वडापाव एक वडापाव दोघं जण अर्धा अर्धा खायचो. म्हणजे ह्याच्या पण पेक्षा अनेकांनी भयंकर दिवस काढलेला आहेत बरं का. पण सांगावं नाही पण सांगण्याचा बघ येतोय की तुम्ही विचार करा की जीवन हे माणसाचं एवढं सोपं नसतं या. आणि जे बी आपण काही विचार करल की आपण असं की आता काही हे तरुण पिढीला मी तर ह्या व्हिडिओद्वारे हाच मेसेज देते की आपण विचार क- हे करतो की प्रेमाच्या भरात किंवा आपल्या जवानीच्या भरात जे आपण उडी टाकतो किंवा आपण डिसिजन घेतो की नाही नाही मी ह्याच्याशिवाय जगू शकत नाही, हाच माझा जीवनसाथी, हाच माझा म्हणजे सर्व काय आहे. पण प्रेम काय सगळं काय नसतं या जीवन जीवन जगायला पैसा पण इम्पॉर्टंट असतो या. पण कसं असतंय ना, जे खरं एका मेरीवरती ज्याचं प्रेम असतंय ना ते कसल्या पण आगीच्या म्हणजे जे आपलं निखारा असतात त्याच्यावर चालायचं म्हणलं ना तरी ते चालू होतात, कारण त्यांच्या दोघांचं एका मेरीवरती खरोखर प्रेम असते या. तसंच काहीतरी बघा इथं घडलं असं माझ्याबाबत असं घडलं होतं. कारण माझं लग्न झालं ज्या पण वेळेस मी पाच दिवस गेले, पाच दिवसांनी जशी मी आले होते ना तर जवळजवळ मी बघा एक दोन वर्ष तरी मी माया माहेरी गेले नव्हते. कारण हे प्रॉब्लेमच एवढे होते तर कसं काय माया माहेरी जाणार ना. म्हणजे जर आपण तिथं चांगलं खाणार बिणार माया माहेरी जाऊन आणि मग ह्यांचं कसं काय, ह्यांची पण मला लई काळजी वाटायची आणि ह्यांना तर कुठं जायला जागा नाही, म्हणून मग मी ह्यांना सोडून मी कुठंही गेले नाही. एक ते दोन वर्ष बघा मी दोन वर्ष तरी मी माया माहेरी गेले नव्हते. ज्यावेळेस मी पाच दिवसांनी आले त्यानंतर सण नाही सुद नाही कशालाच गेले नव्हते मी माझ्या माहेरी. तर बघा सांगायचं तात्पर्य एवढंच आहे व्हिडिओद्वारे बरं का की प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम, संकट, अडीअडचण येतात. जर आपण आपल्या जर मनाने केलेलं असलं ना लग्न, लव्ह मॅरेज म्हणा केलेलं असलं ना तर कसं होतंय माहितीये का की आपण आपलं प्रॉब्लेम असतात ना तर आपण आपलं सॉल्व्ह करायचं असतात. ते आईबापांपर्यंत नसतं यायचं आणि आईबापांपर्यंत गेलं ना तर मग त्याच्यामध्ये आपलीच काही इज्जत राहत नाही. इज्जत म्हणजे असं की बाबा आपण आपल्या मनानेच आपल्या पायावरती दोंडा मारून घेतला तर आपण आपलंच प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचं, हे फक्त सांगायचं या. आणि अनेक अडीअडचण आल्या, अनेक प्रॉब्लेम आले, संकट आले, पण सगळ्याला काही हसत हसत तोंड दिलं आतापर्यंत. आणि थोडक्यात तुम्हाला सांगायचा प्रयत्न मी एवढाच करते व्हिडिओद्वारे. आता काही लोक मला असे पण म्हणतात की प्रत्येकाच्या जीवनामध्ये येतात अडीअडचण, ते प्रत्येकाच्या येतात, तसं काही नाही. काही मी एकटीच असा माणूस आहे, मा बाई आहे का की माझ्या जीवनामध्ये असे प्रॉब्लेम प्रत्येकाच्या त्यात प्रत्येकाला ते भोगायला लागतात, तर प्रत्येक त्या संकटातनी जात आहे. फक्त फरक एवढाच आहे की कुणाला लग्न झाल्यावरती का होईना लव्ह मॅरेज केल्यावरती सुखी जीवन कोण कोण जगू शकतंय, ज्याच्या त्याच्या नशिबाचा खेळ असतोय, बरोबर का नाही? तर माया नशिबात नव्हतं, माया नशिबात एक वनवास म्हणतात ना तसा वनवास होता, तर तो मी लय भयंकर पद्धतीने भोगलेला आहे. आणि त्याच्यानंतर पण कुठंतरी व्हिडिओ लय मोठा होतो या, एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. आता पुन्हा परतच्या भागामध्ये मी सांगते पुढं काय घडलं ती. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय ठेवते बरं का. आता काळजी घ्या तुम्ही तुमची आणि तुमच्या फॅमिलीची. कोणतरी आलंय बरं का.